कुरगाव ग्रामपंचायत हद्दीत असलेल्या राऊळनगर व मोतीनगर वसाहतीचे शौचालयाचे मलमूत्र सांडपाणी थेट राज्य महामार्ग बोईसर तारापूर रस्त्यालगत असलेल्या नाल्यात सोडलं जातंय, अशी बातमी पालघर दर्पणने प्रसिद्ध केली होती. याची दखल घेत पालघर जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम, मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे, गट विकास अधिकारी व तहसीलदार यांनी जागेवर येऊन पाहणी केली आहे. राऊळनगर व मोतीनगर वसाहतीचे शौचालयाचे मलमूत्र मुख्य रस्त्यावर वाहून येत असल्याने या भागात रोगराई पसरण्याची भीती आहे. यामुळे जिल्हा परिषद अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी ही संपूर्ण यंत्रणा या ठिकाणी आल्याने तातडीने तोडगा निघेल अशी अपेक्षा नागरिकांना होती. मात्र या ठिकाणी साचलेलं पाणी आठवडाभर उलटून देखील तसेच असल्याचं दिसून येत आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे यांनी या विकासकावर कारवाई करण्यासाठी जिल्हाधिकारी यांना पत्र देणार असल्याचे उपस्थितांना सांगितलंय. याबाबत कुरगाव ग्रामपंचायतीने नालेसफाई आम्ही कशी करणार असे सांगत आपली जबाबदारी ढकलल्याचे दिसून आलंय. राऊळनगर व मोतीनगर विकासकाच्या विरोधात कुरगाव ग्रामपंचायतीने सन दोन हजार वीस साली या प्रकरणी गुन्हा देखील दाखल केलाय, तर अनेक वेळा कागदोपत्री पाठपुरावा देखील केलाय. असे असले तरीही या विकासकाला सुरुवातीच्या काळात ग्रामपंचायतीने पाठीशी घातल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. विकासकाने इमारतीचे बांधकाम झाल्यानंतर सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारलेला नाही, असे असताना देखील जिल्हा प्रशासनाने या प्रकल्पाला भोगवटा प्रमाणपत्र देखील दिले. तर ग्रामपंचायतीने सुद्धा घरपट्टी आकारणी करत इतर सुविधा विकासकाला सुरुवातीच्या काळापासूनच पुरवल्यात. या दरम्यान मुख्य कार्यकारी अधिकारी भानुदास पालवे हे सांडपाण्याची पाहणी करण्यासाठी येणार म्हणून ग्रामपंचायतीने जंतुनाशक टाकण्याचे काम मात्र चोख केलं असून यंदा तरी या घाणीपासून सुटका होणार का असा नागरिकांमध्ये सवाल विचारला जातोय.
मी काय म्हणतोय, ते झालं आता बिल्डर येत नाही आपण बोलतो ना, आता मध्ये पण येऊन पुढच्या कामासाठी तो मोजमापणी करून गेला बिल्डर. तसं नाही, ते तर बरोबर आहे, पण रहिवासी कुठे जाणार, कोणाकडे जाणार?